तुम्ही द्या ना रोजगार. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार.
तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार.
मूर्ती लहान पण कीर्ती महान. ते थोर मठाचे मठाधिपती आहेत. ना आगे ना पीछे. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टरीती परोपकारी. या थोर संताच्या वाक्याप्रमाणे ही तुम्ही बसलेली सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी हे सगळे बाबांची मुलं आहेत आणि तुम्हाला बाबा वाऱ्यावर सोडणार नाही एवढं मात्र हमखास अगदी अगदीच खरं आहे. तुकाराम बाबा थोर मठाचे मठपती,
थोर मठाचे मठपती, थोर मठाचे मठपती.
संत तुकाराम बाबा थोर मठाचे मठपती,
थोर मठाचे मठपती, थोर मठाचे मठपती.
जगाच्या कल्याणा दिली संतांनी विभूती,
दिली संताने विभूती, दिली संताने विभूती.
सरकारला घातलं साकडं, आता सध्या साकडं सरकारला चालू आहे. साकडे घातले सरकाराला, कृपा करावी आमावर. साकडे घातले सरकाराला, कृपा करावी आमावर. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार.
तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या आम्हाला रोजगार. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना आम्हाला रोजगार.
कृष्णामाईच्या काठावर प्रशिक्षणार्थीचा संसार, तारा किंवा पण मारा नका सोडून वाऱ्यावर. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार. हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार. तुमच्या हाती आहे सरकार, तुम्ही द्या ना रोजगार. तुम्ही द्या ना रोजगार, तुम्ही द्या ना रोजगार, तुम्ही द्या ना रोजगार. बोलो भारत माता की. भारत.